छान आहे मैदान, मैदान बघण्यासारखं आहे. सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सर्वांनी यावे.
बैलगाडी क्षेत्रातली पंढरी म्हणतात ह्या मैदानाला, आणि त्यातल्या त्यात सुनील मोरे सरकारांचं मैदान म्हणल्यावर एकदम शिस्तबद्ध.
गणेश माने मासवणेकर या स्टेजकडे या. दीप उजाला फाउंडेशनच्या वतीनं सन्मान्य दीपक सेठ साखरे मुरुमकर, बारामती तालुका, पुणे जिल्हा यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकरांना दिला जातो. सुंदर असा जगाच्या पटलावरती इतिहास रचणारा.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता पेडगावमध्ये माझ्या मित्राच्या घरी. तर तुम्हाला गाव दाखवतो पहिले आणि त्याच्यानंतर आपण पेडगाव मैदानात जाऊ. आता फेऱ्या चालू झालेल्या आहेत, त्या दाखवतो तुम्हाला. गावाकडचं वातावरण आणि हा रस्ता डायरेक्ट जाता येतो पेडगावच्या मैदानात. मित्रांनो, आता निघालो, बाईक चालू करताना. तर मस्त वाटतं इकडं. दोन मिनिटाच्या अंतरावर मैदान आहे. तर मित्राचं घर. चलो, एवढं सकाळच डायरेक्ट डोंगरी भरली बोलल्या.
गाड्या गाड्या पाच काल काय नव्हतं.
तर मित्रांनो, साहेब आलेले आहेत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय बोलता या मैदानाबद्दल, काय बोलू शकता?
हे मैदान अ, खूप चांगलं आहे. आप आता मी पण चाललोय बघायलाच, तर तुम्ही पण चाललाय बघायला.
<laughs>
बोला ना.
बाकी
बाकी छान आहे मैदान. मैदान बघण्यासारखं आहे. सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सर्वांनी यावे.
तुम्हाला अनुभव सांगा ना एखादा कुठला तरी असा
अनुभव अ, म्हणजे का ह्या ह्या मैदानाबद्दल ह्या मैदानाबद्दल अनुभव तर खूप चांगला आहे.
ह्या मैदानाबद्दल.
म्हणून तर लोक सकाळी आठ वाजता बघा ना तुम्ही, डोंगर फुल झालाय. असं कुठेही तुम्हाला बघायला भेटणार ना महाराष्ट्रामध्ये.
फुल झालेलं आहे.
चांगलं आहे मैदान. चला आपण बघूया सर्वजण.
चला बघूया.
होय होय.
तीन दिवस पेडगावचाच मित्र आहे. भारी. शंकर बघ, शंकर डेंजर. कुठला यो शंकर? मुरबाडचा.
आपला पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत आहे. वस्तू आपल्या आपण सांभाळायचे. आपला टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, आपल्या वाहनाची काळजी आपण घ्या.
तर मित्रांनो, चालू चालू मध्ये नाश्ता करा.
या ठिकाणी कोको कंपनीचा
पहिले गाडी कोणी मारले पहिले याचे नाही माहिती ना.
सापडला तर पाच हजार रुपये बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार आहे.
पिवा आला म्हणजे गाडी सुटले का?
नाही, सायरन आहे.
मग सायरन का बाजूला वा. हा.
गाड्या खाली नाही, गाड्या सुटतील. मोबाईल अन्यथा निदान तरी या ठिकाणी मोबाईल मधला आणून द्यायचा आहे. पवनच्या गाडीच्या गणेश आला तिथं, गणेश तांबे बोलवतोय. मोरे सरकार, आपण या ठिकाणी आपल्या गाडीची चावी इथं पाहिजे.
तर मित्रांनो, सुट्टीवर आलो आम्ही आता.
आणि रोप यांच्याकडून देखील या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये जी गाडी प्रथम क्रमांकाला
<laughs> भारी वाटतं ना? परत नाही टाइम लागेल आता, पाच एक मिनिटं.
भिगवणकर आपला पहिरेकरी या ठिकाणी आपली वाट पाहतो. भिगवणकर पहिरेकराशी संपर्क साधा. वळवा बावीस वळवा.
मी पण मुंबई पनवेल.
मासोलीकरांचा ओजी, पाचला फलटणकरांचा शंभू आणि त्यासोबत संभाजीनगर एक्सप्रेस गुज्जर.
अर्ध्या तासामध्ये दहा गट टार्गेट आहे. अर्ध्या तासामधले दहा गट. आणि पलीकडचे खाली दहा नंबर तासावले बॅरिकेडच्या आतमध्ये आलेले, अय बॅरिकेडच्या आतमध्ये आलेले पलीकडचे दहा नंबर तासावले ऐकायले का? अय प्रेक्षक वर्ग, सुरेश पहलवान आपली जबाबदारी आहे दहा नंबर तासाकडं.
आणि बबन ड्रायव्हर यांना पाचशे रुपये बघताय ऑनलाईन आणि त्याचा स्क्रीनशॉट दाखवलाय. आपलं धन्यवाद. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
मगाशी जो सोळा मध्ये ऑब्जेक्शन आलेलं होतं तो सोळावा जो पहिला निकाल दिलाय तोच निकाल फायनल आहे.
लढत चालू आहे गाडी क्रमांक बावीस मध्ये सुंदर अशा गाड्या बसतायत. कोण होतोय बावीसावा गट विजेता? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत पाहायला मिळाली. त्या निकाल चला. गाडी क्रमांक बावीस चा निकाल. गाडी क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी जय श्री स्वामी समर्थ मासोली. गाड्या बसायत आणि पलीकडे शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व पटकवलं का? उभं राहायच्या नादात धोक्याचं नव्हतं झालं. निकाल गेला कॅमेरामॅनकडं.
त्याचप्रमाणे आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी आपण घ्या, आपली पाकिट सांभाळा, आपल्या फोर व्हीलर असतील टू व्हीलर असतील आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या.
याचं नाव काय? बावल्या. पाल्याचा का? जावलेत नाही. जायचा कुठं जायचा आपण? वरती जायचा.
अतिशय सुंदर अशा गाड्या पलीकडे लढत चालू आहे. अतिशय सुंदर परंतु कोणाचा
<laughs>
पण कोण होतोय विजेता का संयोजक आयोजक कमिटीला सहकार्य करायचं आहे. शौर्यवीर संग्राम उदयसिंह पाटील कोगलेवाडी कराड या तेजा बैलाचे छोटे मालक यांनी या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली असता सनी ड्रायव्हर उरळीकरांनी, त्याबद्दल सनीला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक तात्याला दोनशे रुपये पारितोषिक आहे. आता पुरावा एखादा मैदान रिकामं करून घ्या. काला वाघ्या आणि वाघ्या घरचा साथ सातला हिराबाई आणि मान्याबाई. मैदानातला चौतीस सुद्धा चौतीस मध्ये एक गेला आणि नंबर आणि प्रेक्षकांच्या लक्षाच्या बाहेर गेलेल्या गाडीवर.
King R X king one hundred cocktail. सोन्या पंच्याहत्तर सत्तावन्न. पेडगावच्या मैदानातील आम्ही पाहणी करताय. कुठले कुठले बैल आलेत. काय बोलताय?
काय नाही, मस्त बैल आहे मग, भारी वाटतंय.
भारी वाटतं ना? तू काय बोलता? थांब.
कसं आहे कसं आहे?
एक नंबर. भारी. बाबा नाव काय आता? सुलतान का? तुम्ही कुठून आल्या? आले कुठून?
आंधळी.
आंधली. वा भारी. बाबे ॲडॉन, यो बाबे ॲडॉन का? अरे रे बाबे ॲडॉन बघा.
तुमचा आहे का? इकडून इसरू दे. कुठला?
शिंदी.
सिंधीचा का?
हो.
मग आता क कितवा फेरा आहे?
आता चौसष्ट मध्ये.
चौसष्ट मध्ये का? आणि याचा काय जोड कोण आहे?
रायफल.
रायफल आहे का? वा भारी. बाबा डॉन.
तुमचा घ्यायचा का व्हिडिओ? नाही काय करत.
की नको नको. बाबा डॉन या न बाबा डॉन काय या घ्यायचा माझा.
बुक्सिंग. नको नको. सम्राट.
नाव दाखवा. वा सोन्या. कुठला आहे हो? अहिल्यानगरचा. अरे कितवा फेरायचा? फेरा कितवा आहे?
पासष्ट मध्ये नऊ नंबर तास.
पासष्ट. नऊ नंबर. किती वाजता आला तुम्ही?
आम्ही रात्री दीड वाजता.
दीड वाजता का? भारी. चला पार्किंग बघा मित्रांनो, पार्किंग. अरे बाप रे बाप.
टॉप त्या शेवटपर्यंत कितीपर्यंत दिसतंय.
तुम्हाला काय तुम्हाला
मला काय घ्यायचं? आम्हाला आम्हाला इथं तर काय येणार आहे का बिझनेस?
पण
आता गेला मथुर तिकडे.
तर मित्रांनो आज ब्लॉगसाठी सपोर्ट करत आहेत मला. हे बघा, आम आपण संध्याकाळी कुठे जाणार आहोत?
चिंबोरे पकडायला.
<laughs> मारतो तो. कधी आला?
अरे दुपारी.
बरे आला का? मग काय बोलता?
मस्त. कसं आहे पेटगाव?
भारी. कुठे?
इकडं बघ.
ओ हो हो स्टिंग वाला.
महाराज, हे कुठला बैल?
नितीन शेठ पाटील बडते भिवंडी, आपण आपल्या गाडी जवळ जा. नितीन शेठ पाटील बडते भिवंडी.
भाई वजीर.
ए चला जाऊया, आज गट संपले. नाही चल, गट नाही संपलं.
तर मित्रांनो, आता एक हजार एक फेरं झालेले आहेत. टॉपचा विषय.
दुपारचे दोन वाजलेले आहेत. बैलगाडी क्षेत्रातील हिस्ट्री ब्रेक नाही.
बघू आता कोण करतं.
पाऊस गेला बघितला का तिकडे? तिकडे गेला का नाही? नाही येत.
अहो बाबूसाहेब, काय करायचं? सामना नाही म्हणताय ना तुम्ही? लगेच हात वर करता आपल्याला आपल्यावर सुद्धा तीच वेळ येणार आहे. आम्ही सकाळपासून ओरडून सांगतोय, आपल्या जीवाची काळजी आपण घ्या. हे आपलं मानास हिंद केसरीचं पेडगावकरांचं मैदान आणि फायनल पूर्णत्वाच्या दिशेनं जातो. देहूतून आणि आळंदीतून ज्ञानोबा तुकोबारायांची पालखी पंढरीच्या दिशेनं प्रस्थान झाली.
नाचा नाचा.
मोबाईल अजून एक कोणाचा पडलाय? कोणाचा सापडलाय काय? हो, सापडलेला मोबाईल द्यावा जरा. देव बघा कोणला आहे. आणि तो बाल इकडे काय? हे पिंड्या, ए! जाऊ दे तर. आणि देव आहे का बघ. हा, आला. ए, उद्या आलं नाही. उद्या पळता येणार नाही. उद्या आदतचं मैदान आहे. आता ज्याला आवाज पोहोचत असेल का? गणेश माने मासवणेकर या स्टेजकडे या. शेवटचे तीन वेळा पुकारलं, त्यांचं समाधान नाही. त्यांना पुकारायला लावलं, त्यांचं समाधान झालं. दोन मिनिटं मोरे सरकार, आपण स्टेजच्या दिशेने या.
आणि डीजे वाले आता अजिबात डीजे लावायचं नाही.
दीप उजाला फाउंडेशनच्या वतीनं गणेशराव, दीप उजाला फाउंडेशनच्या वतीनं सन्मान्य दीपक सेठ साखरे मुरुमकर, बारामती तालुका, पुणे जिल्हा यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकरांना दिला जातो. सुंदर असं जगाच्या पटलावरती इतिहास रचणारं मैदान.
आणि ज्यांनी आजच्या मैदानामध्ये सकाळी जाहीर केलेलं ते आमचे मार्गदर्शक, या बैलगाडी क्षेत्रात दिलदार मनाचा राजा माणूस विनायक दादा देशमुख लेंगरे यांनी जाहीर केलेलं या ठिकाणी सकाळी समालोचन करताना या ठिकाणी पंचवीस हजार रुपयाचे रोख बक्षीस या ठिकाणी दादांच्या वतीने दिलं जातं. दादा, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.